नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. पुणे शहरात गेल्या काही वर्षांपासून विकासाच्या नावाखाली झाडांवर संक्रांत येत आहे. मेट्रोसाठी नदीकाठी सुशोभीकरण करण्यासाठी रस्ता रुंदीकरण, टेकडीवर रस्ता बनवणे आदी कारणांसाठी झाडांवर कुऱ्हाड चालवण्याचा घाट पुणे महापालिकेने घातला आहे. त्याच्या विरोधात पुणेकर मात्र चांगलेच उभे ठाकले आहेत. गेल्या 3 वर्षात 10 हजारांहून अधिक झाडे कापली गेली आहेत. शहरातील 15 प्रमुख रस्त्यांच्या विकासाचे प्रस्ताव आहेत आणि 355 मध्य व अंतर्गत रस्त्यांच्या रुंदीकरणात सुमारे 7,000हून अधिक झाडे धोक्यात येत आहेत. त्या झाडांना वाचवण्यासाठी पुणेकर एकत्र येत आहेत. पुणे महापालिकेच्या अनियोजित दृष्टिकोनामुळे शहरात अनेक समस्या निर्माण होत आहेत. कोणत्याही समस्या प्रभावीपणे सोडवण्याची शक्यता धुरस झाली असून उलट पर्यावरणाचा ऱ्हास वाढवण्याची शक्यता आहे. परिणामी नागरिकांनीच आता पुढे येऊन हा विकास आम्हाला नको असे म्हणण्याची वेळ आली आहे. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.